नेरळ गावांसाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणकडून नळपाणी योजना 1998मध्ये बनवण्यात आली होती. ही योजना नेरळ गावातील 36,000 लोकसंख्येसाठी होती आणि त्या योजनेची मुदत 2016मध्ये संपली. त्या योजनेचे मुदत संपून 8 वर्षाचा काळ लोटला असून नेरळ ग्रामपंचायत हद्दीमध्ये राहणाऱ्या परिसरात लोकसंख्या झपाट्याने वाढली आहे. त्यामुळे नळपाणी योजना अपुरी पडत असते. ते लक्षात घेऊन जीवन प्राधिकरणाकडून नवीन नळपाणी योजना मंजूर असून त्या योजनेचे काम सुरू आहे. दरम्यान पाणी पुरवठा वितरित करणाऱ्या कर्मचाऱ्यांना जकात नाका आणि तुलसीसमोर असलेले पाण्याचे वॉल हे सोडून पाण्याची चोरी करत आहेत. या दोन्ही वॉलवर चिंचाळी, मोडकनगर, तुलसी आणि बुऱ्हाणी पार्क या भागातील किमान 30 इमारती असून स्थानिकांची 200हून अधिक घरे आहेत. रात्री या भागातील रहिवासी यांना दिवसातून 2 वेळा पाणी मिळत असल्याचे आढळून आले आहे. रात्री अंधारात पाण्याचे वॉल उघडून पाणी चोरी सुरू असून त्याचा परिणाम पाण्याची मुख्य टाकी खाली होण्यावर त्याचा परिणाम होत आहे. मोहाचीवाडी जलकुंभमधील अर्धेहून अधिक पाणी रात्रीच खाली होत असल्याने सकाळी पाण्याची वाट पाहणारे ग्रामस्थ यांच्या घरचे पाणी लवकर जात आहे. त्यात कमी दाबाने पाणी पुरवठा होण्याच्या घटना देखील सतत घडत आहेत. त्यामुळे नेरळ ग्रामपंचायत प्रशासनाने पाण्याची चोरी रोखावी अशी मागणी महिला वर्गाने केली आहे. Bureau report, Karjat live.